Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग येथील स्ट्रीट लाईट पोलवरील बॉक्स फोडून त्यामधील एम सी बी चोरीला. वैराग नगरपंचायतचे कर्मचारी हसन अली लतीफ शेख राहणार वैराग यांच्या अधिपत्याखालील वैराग-बार्शी रोडवरील रस्ता दुभाजकावर स्ट्रीट लाईट अंदाजे एक महिन्यापूर्वी बसवलेली आहे. या स्ट्रीट लाईट पोलवरील पाच बॉक्स फोडून त्यामधील एम सी बी कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेल्याचे दहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हसन अली लतीफ शेख यांच्या निदर्शनास आले. या घटनेमुळे नगरपंचायत वैरागचे अंदाजे पस्तीस हजार पाचशे एक्याऐंशी रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर अज्ञात आरोपीवर वैराग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैराग पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब यांच्या आदेशानुसार पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधवर साहेब यांच्याकडे देण्यात आला आहे.